मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. 21 डिसेंबर 1913 रविवार होता आणि 22 डिसेंबरला सोमवार. रविवारची मध्यरात्र उलटून रात्रीचा 1:30 वाजून गेला होता. रामाची आरती झाल्यावर श्री महाराज सिंहासनावर बसले. ते जरा थकलेलेच दिसत होते, परंतु नेहमीप्रमाणे परगावाहून आलेली काही मंडळी दर्शन घेण्यास पुढे झाली. त्यांच्याबरोबर ते अत्यंत प्रसन्नतेने संभाषण करीत होते. दर्शन घेणाऱ्या लोकात एक बाई होती. नमस्कारासाठी ती पुढे आली. त्यावेळी तिच्या डोळ्यात पाणी आलं. श्री महाराज बोलले, माय, असं का? तिनं उत्तर दिलं, महाराज, आपण आता जाणार आणि 1-2 दिवसातच हे मी नक्की समजले.
तिला पुढे बोलू न देता महाराज बोलले, माय, देव ठेवील तसं राहावं, पण बोलावणं येताच आनंदानं जावं. नंतर सर्वांना निजावयास जाण्यास सांगून महाराज आपण स्वतः खोलीमध्ये आले. बरोबर हरिपंत मास्तर, वामनराव ज्ञानेश्वरी, अम्मा वगैरे 3-4 मंडळी होती. किती वाजले म्हणून चौकशी करता 2 वाजले असं वामनरावांनी सांगितलं. श्री महाराज 10 मिनिटं तक्क्याला टेकून बसले होते. नंतर ते म्हणाले, मी जरा आडवा होतो असं म्हणून ते अंथरुणावर लवंडले. ते उताणेच निजले होते. त्यांचा चेहरा फारच शांत व प्रसन्न दिसत होता. 4 वाजण्याच्या सुमारास ते एकदम डाव्या कुशीवर वळले आणि श्रीराम श्रीराम असा प्रेमळ शब्द त्यांच्या तोंडातून बाहेर पडला. 5 मिनिटांनी त्यांनी डोळे उघडले व ते उठून बसले. श्री महाराजांना बरं नाही म्हणून 4-5 मंडळी खोलीमध्ये जागत बसली होती. त्यांच्याकडे एकदा बघून त्यांनी पुन्हा डोळे झाकले. सिद्धासनावर बसून डोळे झाकलेले श्री महाराज खरोखरीच एखाद्या योग्यासारखे दिसत होते. 5:15 वाजता त्यांची समाधी उतरली व त्यांनी डोळे उघडले. वामनरावांना ते म्हणाले, वामनराव, आपण शौचमुखमार्जन उरकून घेऊ. म्हणून दोघेही बाहेर गेले. श्री महाराजांनी अंगात कफनी घातली होती, डोक्याला उपरणं बांधलं होतं आणि पायात वाहणा घातल्या होत्या. 15 मिनिटांनी ते परत आले. हातपाय धुवून रामासमोर जाऊन त्यांनी साष्टांग नमस्कार केला व माझ्या माणसांना सांभाळ असे त्याला म्हणाले. शेजारीच अम्मा उभी होती. खोलीमध्ये परत जाता जाता तिला ते म्हणाले, अम्मा, रामरायाची ही अखेरची सेवा बरं का. खोलीत आल्यावर पुन्हा ते पलंगावर आसन घालून बसले. इतक्यात वामनरावांनी पायावर डोकं ठेवलं. आपला उजवा हात त्यांच्या डोक्यावर ठेवून अत्यंत प्रेमाने त्यांच्याकडे पाहत श्री महाराज म्हणाले, जेथे नाम तेथे माझे प्राण, ही सांभाळावी खूण. वामनरावांचं पाहून बाकीच्या तिघा चौघांनीही त्यांच्या पायावर डोकं ठेवलं. त्यांनी प्रत्येकाच्या डोक्यावर हात ठेवला, प्रत्येकाकडे प्रेमाने पाहिलं, परंतु जास्त शब्द मात्र बोलले नाहीत. श्री महाराजांनी डोळे झाकून घेतले. त्यावेळी अमृत नावाची उत्तम घटका सुरू झाली.
त्यांचा श्वास जरा जोराने बाहेर पडू लागला म्हणून जेरे मास्तरांनी भाऊसाहेब केतकर यांना बोलावणं धाडलं. भाऊसाहेबांनी गोठ्यावर राहत असलेल्या डॉक्टर जोशी यांना बोलावणं पाठविलं आणि ते स्वतः निघाले. पण ते दोघे येण्याच्या अगोदरच श्री महाराजांनी आपली प्राणज्योत विझवून टाकली. अशा रीतीनं 6ला 10 मिनिटं कमी असताना जगाला प्रकाश देणारा भौतिक सूर्य पूर्वेकडे वर येऊ पाहत असताना गोंदवल्याचा हा अध्यात्म सूर्य मावळला आणि तो कायमचाच मावळला. वशिष्ठ वामदेवादी भारतीय ऋषींची परंपरा चालविणारा हा महापुरुष अनंतामध्ये विलीन झाला. एका अतिदिव्य जीवनचरित्रातील शेवटचा अंक समाप्त झाला. श्री महाराज जिथून आले तिथं पुन्हा गेले. देहातून प्राण बाहेर पडल्यावर वामनरावांनी त्यांना कुशीमध्ये धरलं होतं. इतक्यात भाऊसाहेब तिथं आले. तो देखावा पाहून त्यांच्या काळजात चर्र झालं. खरं पाहिलं असता गोंदवल्यात त्यावेळी असणाऱ्या सर्व माणसांपैकी फक्त भाऊसाहेबांनाच सोमवारचा दिवस कसा उजाडणार आहे याची स्पष्ट कल्पना होती. परंतु ज्या प्रसंगाची आठवण 40 वर्षांनी उजळली तरी त्यांच्या पोटातून बडबडून येई, तो प्रसंग डोळ्यासमोर पाहत असताना त्यांच्या मनाची अवस्था काय झाली असेल. भाऊसाहेबांच्या मागोमाग डॉक्टर जोशी देखील तेथे आले. भाऊसाहेब मोठ्या काकुळतीनं त्यांना म्हणाले, डॉक्टर जरा नाडी बघा. डॉक्टरांनी कानाला नळी लावून त्यांची छाती बघितली, नाडी बघितली आणि तोंडानं शब्द न बोलता नुसत्या हाताने सगळं संपलं म्हणून सांगितलं. डॉक्टरांनीच त्यांना पलंगावर नीट निजवलं. भाऊसाहेबांची खात्रीच होती, पण शरीरात अजून उष्णता असल्यामुळं ही कदाचित समाधी असावी असं काही लोकांना वाटलं आणि ते तिथंच नामस्मरण करीत बसले. वेडे बिचारे, ही साधी समाधी नसून महासमाधी होती हे त्यांना बऱ्याच वेळानंतर कळलं. 6:30च्या सुमारास श्री महाराजांना रामाच्या समोर आणून निजविलं. 7 वाजल्यानंतर अंग थंड पडू लागलं. झालं, आता संशयाला जागाच उरली नाही. आतापर्यंत बरीच मंडळी तिथं जमली होती. श्री महाराज आता पुन्हा जागे होणार नाहीत हे समजल्यावर सर्व मंडळींमध्ये दुःखाचा डोंब उसळला. लगेच ही वार्ता सगळीकडे पसरली. लहान मुलं, बायका, पुरुष सर्वजण त्या निष्प्राण देहावर पडून ओक्सा बोक्षी रडू लागले. श्री आईसाहेबांच्या शोकाची आपण कल्पनाच करावी.
असं काही होईल ही कल्पना देखील त्या माऊलीला नव्हती. आपला त्राता गेला, आपला आधार तुटला, आपला कैवारी नाहीसा झाला, आपला मायबाप हरवला असं सर्वांना दिसून सगळीकडे ओक ओक वाटू लागलं. श्री रामरायानं प्रयाण केल्यावर मागे अयोध्या जशी निष्प्रभ झाली तशी गोंदवल्याची स्थिती झाली. भक्तमंडळींना एवढा आघात झाला की त्यांची मती गुंग होऊन गेली आणि प्रत्यक्ष परिस्थितीची पूर्ण कल्पनाच पुष्कळ वेळ त्यांना आली नाही. श्री महाराजांचा चेहरा अत्यंत शांत व मुद्रा अत्यंत प्रसन्न असून त्यांच्या वदनमंडलावर मोठं तेज चढलं होतं. मृत्यूची कोणतीही चिन्ह त्यांच्या शरीरावर दिसत नसून ते स्वस्थ निजलेच आहेत असे पाहणाऱ्याला वाटे. 9 वाजल्यानंतर असं स्वस्थ बसून कसं चालेल हा विचार करून भाऊसाहेबांनी तारा करण्यासाठी दहिवडीस मनुष्य पाठविला. पंढरपूर, पुणे, गदग, कराड वगैरे ठिकाणी तारा पाठविण्यात आल्या. 10 वाजल्यापासून त्या महापुरुषांचं अखेरचं दर्शन घेण्यासाठी लोकांच्या झुंडीच्या झुंडी येऊ लागल्या. 12 वाजून गेल्यानंतर भाऊसाहेबांनी मुक्ताबाईंची समजूत घातली आणि पिठलं व भात शिजवून लहान मुलांना व आजारी माणसांना जेवायला घातलं. आप्पासाहेब भडगावकरांना पंढरपुरास तार मिळाल्याबरोबर ते निघाले व त्याच रात्री ते गोंदवल्यास पोहोचले. ते आल्यावर सर्वांच्या विचाराने असं ठरलं की श्री ब्रह्मानंदांची वाट बघावी म्हणून कडुलिंबाचा पाला घालून शरीर झाकून ठेवलं. बरीच मंडळी आळीपाळीनं भजन व नामस्मरण करीत शेजारी बसली होती. इकडं गदगला सोमवारी पहाटे 4 वाजताच श्री ब्रह्मानंद उठले. त्यांनी स्नान केलं आणि देवघराचं दार लावून ते ध्यानस्थ बसले. 10 वाजता ते बाहेर आले आणि मी बेलधडीला जातो म्हणून ते तसेच घराबाहेर पडले. ते बाहेर पडल्यावर थोड्या वेळानं तार आली. त्यांचे पुतणे भीमराव यांनी ती वाचली आणि नागप्पा नावाच्या माणसाबरोबर लगेच त्यांच्याकडे पाठविली. 2-3 मैल पळत गेल्यावर नागप्पाला श्री ब्रह्मानंद दिसले. त्याने टाळ्या वाजविल्या तेव्हा मागे पळत कोण येत आहे हे पाहण्यासाठी ते एका झाडाखाली थांबले. नागप्पा जवळ आल्यावर ते म्हणाले, का रे, इतका धावत का आलास? त्यानं सांगितलं, ही गोंदवल्याहून तार आली आहे. श्री महाराज त्याच्याने याच्या पुढे बोलवेना. हे ऐकलं मात्र श्री ब्रह्मानंद मटकन खालीच बसले आणि एखाद्या लहान मुलासारखं मोठ्यानं रडू लागले. ते म्हणाले, नागप्पा, महाराज चालते बोलते ब्रह्म होते. 2 रुपयांचं तिकीट काढलं की ते डोळ्यांनी पाहायला मिळत होते. आता ते कुठून मिळणार? अरे, ही काय बातमी तू घेऊन आलास? नंतर ते पुढे निघून गेले आणि 3 दिवस कुठेतरी गुप्त झाले होते.
पुण्यास त्यावेळी प्लेग असल्यामुळं गणपतराव दामले वगैरे मंडळी झोपडीत राहावयास गेली होती. तिथे थंडीत सकाळी 10:30च्या सुमारास श्री पूर्णानंद स्वामी आले. त्यांनी दोन्ही हातांनी शंख केला आणि मोठ्यानं ओरडून म्हणाले, अरे गाढवांनो, निजलात काय? बघा तिकडे गोंदवल्याचा सूर्य मावळला. असे सांगून ते निघून गेले. 11 वाजता मंडळींना तार मिळाली. जिथे जिथे तारा गेल्या, ज्यांना ज्यांना ही बातमी कळली तिथं प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. श्री महाराज गेले हे ऐकून काही लोकांना खरोखरच मूर्छा आली. सर्व ठिकाणाहून मंडळी गोंदवल्यास येण्यासाठी निघाली, पण बऱ्याच जणांना कोणत्या तरी प्रकारच्या अडचणी येऊन वेळेवर गोंदवल्यास येता आलं नाही. त्यावेळी मोटारी, वाहनं, गाड्या नसल्यामुळं कोरेगावहून बैलगाडीनं गोंदवल्यास यावं लागे. त्यासाठी एक सबंध दिवस जायचा. सोमवारचा दिवस तर तसाच गेला, पण सोमवारची रात्र पण तशीच गेली. मंगळवारचा दिवस उजाडला तरी श्री ब्रह्मानंदांच्या येण्याचा संभव दिसेना. मग मात्र भाऊसाहेब केतकर यांनी पुढाकार घेऊन त्याच दिवशी अंत्यसंस्कार करण्याचं ठरविलं. रविवारी संध्याकाळी श्री महाराज गोठ्यावर जाऊन बसले होते. त्यावेळचे त्यांचे शब्द आठवून ज्या जागेवर ते बसले होते ती जागा दहनभूमी म्हणून ठरविली. मोठं शोभिवंत विमान करून त्यामध्ये त्यांना बसविलं. कपाळाला बुक्का लावला, गळ्यात तुळशीचा मोठा हार घातला, त्यांची पूजा व आरती केली आणि जानकी जीवन स्मरण जय जय राम म्हणून सर्वांनी विमान उचललं. जय जय श्रीराम जय जय श्रीराम असं भजन करीत गुलाल, बुक्का आणि फुलं उधळीत सर्वजण निघाले. गावातून मिरवीत विमान दहनभूमीवर आणलं. जागा गोमयानं सारवून रांगोळ्या घालून आणि केळीचे खुंट बांधून शृंगारली होती. तिथं आल्यानंतर थोडं भजन झालं. श्री महाराजांचा चुलत भाऊ श्रीहरी यानं सर्व संस्कार यथासांग केला आणि शरीर चितेवर ठेवलं. अग्निनारायण भडकावयाला काही वेळ लागतो काय? दुपारी 3 वाजण्याची वेळ होती आणि अग्नीच्या ज्वाळा भयंकर रूप घेऊन आकाशाकडे धाव घेऊ लागल्या. ज्यांना आम्ही श्री महाराज श्री महाराज म्हणून इतक्या आपलेपणानं पाहिलं, त्यांना आम्ही आमच्याच हातांनी अग्नीच्या स्वाधीन केलं. हा विचार देखील मनाला पोळून टाकतो. पण प्रपंचाचं व जडाचं रूपच असं आहे, त्याला काय करणार? चिता पेटवल्यावर भवानराव बेफाम झाला आणि आत उडी टाकण्याचा प्रयत्न करू लागला. त्याला 4 माणसांनी आवरून धरला होता. तसाच श्री महाराजांचा कुत्रा पण वेड्यासारखा चितेच्या भोवती घिरट्या घालीत होता. संध्याकाळी 7 वाजेपर्यंत जळून चिता शांत झाली. तिसऱ्या दिवशी अस्थी गोळा करून ठेवण्यात आल्या. भवानराव समाधीपाशी अस्थी जतन करून असे, पण त्या प्राणाबरोबर सांभाळीत असे.
प्रयागास नेण्यासाठी कोणी त्या मागितल्या तर तो चक्क देत नाही म्हणून सांगे. अखेर श्री ब्रह्मानंदांनी त्याला पत्र लिहिलं व अस्थी हरिपंत मास्तरांना देण्यास आज्ञा केली. तेव्हा त्यानं मुकाट्यानं त्या मास्तरांच्या स्वाधीन केल्या. मास्तर निघाले आणि त्यांचा मुक्काम हरद्यास झाला. पूर्वी श्री महाराज तिथं असताना श्री आनंदसागरांच्या अस्थी आल्या होत्या. त्यावेळेला ते बोलले होते, या इथंच असू द्या, मी प्रयागला स्वतः जाईन, त्यावेळी त्या घेऊन जाईन. नंतर श्री महाराज परत गोंदवल्यास आले व पुन्हा प्रयागला गेलेच नाहीत, म्हणून हरद्यास कपाटात ठेवलेल्या श्री आनंदसागरांच्या अस्थी देखील यावेळी हरिपंतांनी आपल्या बरोबर घेतल्या व अशा रीतीनं गुरु शिष्य अखेर बरोबर प्रयागला गेले. भैयासाहेब इंदूरकर, कुंभोजकर, पटाईत मावशी, इंदूरची ताई, मसुरियादीन शिवमंगल, बाबू भट वगैरे पुष्कळ मंडळी बरोबर गेली व नामाच्या गजरात श्री महाराजांच्या अस्थी भागीरथी गंगेत सोडल्या. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं सगुण स्वरूप असं रामरायाच्या चरणारविंदी विलीन झालं. महाराजांचं चरित्र गेल्या अनेक दिवसापासून आपण क्रमशः अभ्यासतो आहोत. अगदी महाराजांच्या जन्मापासून ते महाराजांच्या समाधीपर्यंतचं हे चरित्र आपण पुढे असंच चालू ठेवणार आहोत. यानंतर गोंदवल्याची व्यवस्था कशी कशी झाली, महाराजांची कोण कोण शिष्यमंडळी पुढच्या काळात झाली, महाराजांचे काय काय अनुभव शिष्यमंडळींना आले, गोंदवल्याला अनुग्रह देण्याची प्रथा कशा पद्धतीनं सुरू झाली, हा सर्व कथाभाग इथून पुढच्या चरित्र भागामध्ये आपल्याला क्रमशः पाहायचा आहे. आजचा हा कथाभाग आपल्या सर्वांचंच अंतःकरण हेलावून टाकणार आहे. पण आपल्या महाराजांनी आपल्याला एक अभिवचन दिलंय की नामाला प्राणाबरोबर जपा. जिथं नाम तिथं माझे प्राण, जिथं नाम तिथं मी. आपण जिथे कुठे अंतःकरणापासून रामरायाचं नाव घेऊ तिथे तिथे श्री महाराज आपल्या जवळ आहेत. महाराजांनी आपल्याला सांगून ठेवलंय, तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर तुम्ही मारुती रायाला सांगा. महाराज हे साक्षात मारुती रायाचा अंशावतार होते. महाराज हे चिरंजीव आहेत. महाराज कुठेही गेलेले नाहीत. महाराज नामरूपाने आपल्या सर्वांच्या अंतःकरणात विराजमान आहेत. महाराजांची जेव्हा आठवण येईल त्यावेळेला महाराजांनी दिलेलं नाम आपण स्मरण केलं पाहिजे, त्या नामाचं अनुसंधान ठेवलं पाहिजे.
त्या नामाचं अनुसंधान आपण सगळ्यांनी कायम ठेवावं म्हणून तर महाराजांच्या चरित्रकथनाचा हा सर्व अट्टहास आहे. महाराजांचं आजचं हे चरित्रकथन महाराजांच्या पायावर ते समर्पण करूयात. उद्या पुन्हा दुपारी 11 वाजता महाराजांच्या चरित्रातला पुढचा कथाभाग आपल्या सर्वांच्या कानावर ते घालण्यासाठी, महाराजांची सेवा करण्यासाठी उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.